आज आहे एकवीस मार्च दोन हजार आठ पासून जर शेतकऱ्याचे अंदाज येत आहे कारण की सध्या शेतकऱ्याचा हरभर चालू आहे गहू चालू आहे हळद चालू आहे त्याच्या म्हणजे बरेच सगळ्यांचे पीक आता सगळे झालेले आहे ज्वारी निघून चालू आहे सर्व शेतकऱ्यांच्यासाठी आनंदाची बातमी जवळपास आता म्हणजे एकवीस मार्चपासून ते तीस मार्चपर्यंत हवामान हो कोरडं राहणार आहे पाऊस काही येणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा फक्त एकवीस मार्चपासून फक्त वातावरणामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे पण ढगाळ वातावरण राहिल्यामुळे उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात द्यायचा आता विभागा हे बघायचं झालं तर राज्यामध्ये एकवीस मार्च ते तीस मार्चपर्यंत उत्तर महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे आणि उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे आणि रात्रीच्याला गारवा जाणवणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेतात त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील एकोणतीस मार्चपर्यंत हवामान कोरडं राहणार रा रा आहे तर पण रात्रीच्याला थंडीचा गारवा जाणवणार आहे दिवसा ऊन तापणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घेतात त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील एकोणतीस मार्चपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे पाऊस काही येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही दिवसा उन्हाचा पारा जास्त राहील रात्रीच्याला थंडी रात्रीच्याला थंडी जाणवेल म्हणून ही आनंद लाख घ्यायचा आणि अहून ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यानंतर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात पूर्वी दर्भा पश्चिम विदर्भातले सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो जवळपास आता दहा बारा दिवस पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही फक्त दिवसा था था पारा पारा आता उन्हाचा पारामध्ये जास्त वाढत जाणार आहे म्हणजे चाळीस अंशाच्या पुढे ऊन वाढत जाणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे एक्केचाळीस बेचाळीस अंशपर्यंत उन्हाचा पारा वाढत जाणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा पण सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आता जवळपास दहा दिवस पाऊस काही येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही अचानक जर वातावरणात बदल झाला तर एक मेसेज दिला जाईल धन्यवाद